परंतु महाराष्ट्र शा प्रशासनाला हिंदी करण्याची एवढी घाई लागली आहे, म्हणजे स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी ह्या महाराष्ट्राचं हिंदीकरण करण्याची एवढी घाई लागली आहे, जेणेकरून त्यांनी स्वतःचं ह्या ब जी वोट बँक आहे त्याच्यामध्ये वोट बँकचं राजनीती आहे, मराठी भाषा असेल, मराठी लोकं असतील, मराठी भाषा जोपर्यंत टिकणार तोपर्यंत मराठी लोकं इथे राहणार. जर भाषा संपली तर मराठी लोकं देखील राहणार नाहीत. आणि हाच तो डाव आहे त्या राज्य सरकारचा, जेणेकरून भाषा संपली तर लोकं संपतील आणि त्यातून त्यांचं जे काय आहे, जे मनसुबे त्यांचे आहेत पूर्वापार इतिहासापासूनचे, ते त्यांना साध्य करता येईल. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीर निषेध करतोय. जर कुठल्याही पद्धतीने अशी जर सक्ती होणार नसेल तर ती आम्ही सहन करणार नाही. मुळातच जे काय ब मानसोपचार तज्ज्ञ आहेत शिक्षण क्षेत्रातले, त्यांचं देखील म्हणणं आहे की लहान मुलांना एवढं बर्डन नको. आणि मी सरळ माझा प्रश्न आहे प्रशासनाला, जे केंद्रीय भाषा केंद्रीय शिक्षण धोरणाचं तुम्ही जे काय म्हणताय, मला सांगा यू पीला तुम्ही तिसरी भाषा कुठली लागू करणार आहात? यू पीला ऑलरेडी हिंदी आहे, इंग्रजी आहे, यू पीला तुम्ही मराठी दा घो मराठी भाषा करणार आहात का? यू पीला तुम्ही उर्दू भाषा करणार आहात का? जर असं होणार नसेल तर तुम्ही महाराष्ट्रावर त्याचा प्रत्येक वेळेला जग सगळ्या गोष्टीचा दबाव महाराष्ट्रावरच.